मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नितीन अरुंधतीला म्हणतो, तू सुलेखा मावशीची किती काळजी करते ग, त्यांना काय झालंय माहीतच नाही, त्यानुसार तुझ्यावर आरोप करतायत. तेव्हा आता आशुतोष गेल्यापासून त्या पूर्णपणे एकट्या पडल्या आहेत, त्यामुळे त्यांचाही नाईलाज आहे. आप्पा आता अरुंधती नितीनला समजावतात. त्यावेळी नितीन म्हणतो, मावशीने काहीतरी विचित्र डोक्यात भरवून घेतलंय, आता तिला कसं समजवायचं ना कळत नाही. अरुंधती म्हणते, त्यांना समजवायला जाऊच नका तुम्ही. आता सुलेखाताईंची आठवण काढत अरुंधती म्हणते, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, आता त्यांना दुःख झालं आहे एवढंच, जर त्यांचा माझ्यावरचा राग गेला, त्या थोडं दुःख विसरल्या तर माझ्याकडे पुन्हा येतील त्या. त्यावेळी कांचन लगेच टोमणा मारते, हो आहे ना तुझ्यावर त्यांचं प्रेम, म्हणून तर त्यांनी तुला घराबाहेर काढलं. अगं एवढं सर्व होऊनही तू त्यांचा का विचार करतेस? पुढे आता नितीन सर्व विषय टाळतो आणि म्हणतो, आशूच्या इन्शुरन्सचे पैसे तुला मिळणार आहेत. अरुंधती म्हणते, मला नको येथे या पैशांचं तरी करू काय? तेव्हा नितीन म्हणतो, आयुष्य जगण्यासाठी पैसे लागतात अरुंधती. अगं तुझा विचार करूनच आशूने हा 50 लाखांचा इन्शुरन्स काढलाय आणि तुला नॉमिनी ठेवलंय. तेव्हा हे ऐकता संजना आणि अनिरुद्धचे डोळेच गरागर फिरू लागतात की 50 लाखांची मालकीण आता अरुंधती होणार. त्यावेळी कांचन म्हणते, बरं झालं आशूने पुढच्या आयुष्याची सोय तरी करून ठेवली अरुंधतीच्या. त्यानंतर नितीन म्हणतो, ही तुझ्या पुढच्या भविष्याची सोय आहे अरुंधती, त्यामुळे हे पैसे जरा जपून ठेव. आता आता त्या पैशांचं काय करायचं आणि काय नाही हा पूर्णपणे निर्णय तुझा असेल. तर आपण दोघे फायनान्शियल ॲडवायझरकडे जाऊयात, पण हे पैसे योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट कर. अरुंधती सारखी म्हणत असते की मला हे पैसेच नको आहेत, वाटलं तर तुम्ही सुलेखाताईंना द्या. नितीन म्हणतो, असं नाही करतायत. अरुंधती म्हणते, ठीक आहे, मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी तुम्हाला सांगेल, तोपर्यंत तुमच्याकडेच ठेवा. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अगं खूप जास्त विचार करू नकोस, योग्य तो निर्णय घे. असं म्हणून तो नितीनला म्हणतो की ते पेपर माझ्याकडे दे, मी ते नीट पेपर जपून ठेवतो. तेव्हा असं म्हणून तो नितीनच्या हातातून पेपरसुद्धा घेणार असतो, पण आता नितीन ते पेपर सोडत नाही आणि म्हणतो की नको, हे पेपर मी माझ्याकडेच ठेवतो. त्यावेळी आता अनिरुद्धचा पोपट होतो तर संजनाला हसू आवरत नाही. पुढे आता नितीन म्हणतो, सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेतो आणि मग बघू पुढे काय काय करायचं ते. तो अरुंधतीला म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी नेहमी तुझ्याबरोबर असेन. त्यानंतर अरुंधती ही रूममध्ये येते, म्हणते की ही ईशाला ना पसारा करायची अजूनही सवय आहे, तिच्या हाताला वळणच नाही आहे. अनिश बिचाऱ्याने कितीतरी सहन करायचं. जर केळकरांच्या घरात असती तर सुलेखाताईंनी चांगलेच कान उपटले असते तिचे. लगेच केळकरांच्या घरची आठवण होते, ती आशूच्या फोटोकडे पाहतच राहते. त्यानंतर तिला यश आणि आरोहीचं बोलणं आठवतं की तुम्ही म्युझिक स्कूलमध्ये जायला हवं, सर्वजण तुमची तेथे आठवण काढतायत. त्यानंतर आता अरुंधतीला अनिशचं बोलणं देखील आठवू लागतं की तुम्ही तिकडे संगीत विद्यालयामध्ये जायला हवं, तिकडे तुमची खूप गरज आहे मॅम. आता अरुंधतीला सर्व आठवत असतं की कशाप्रकारे ती अगोदर गायची आणि माझ्या गाण्याला आशू कशाप्रकारे दाद द्यायचा.
आता तिला तिचा सर्व जीवन प्रवास आठवू लागतो की आशू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं गाणं किती छान चाललं होतं आणि आशूने मला वेगवेगळ्या संधी देऊन मला एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं होतं. त्यानंतर अरुंधती आता तानपुरा हातात घेते आणि सूर लावू लागते, पण आता तिचे सूरच लागत नसतात. यश तितक्यात तेथे येतो. अरुंधती हताश होऊन जाते. ती म्हणते, नाही रे यश, नाही जमत मला. तो म्हणतो, आई वेळ लागेल थोडा, पण सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नकोस ग. त्यावेळी अरुंधती रडते आणि म्हणते, कदाचित मला कधीही हे गळ्यातून सूर उमटणार नाही. माझा आवाज ही मला ईश्वराने दिलेली देणगी असली तरीही त्याला पैलू फक्त माझ्या आशुतोषने पाडले होते. कदाचित मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला आता मिळतीये. तेव्हा यश म्हणतो, आई तू कोणताही गुन्हा केलेला नाहीये. ती आता तानपुरा खाली ठेवते आणि म्हणते, यश मी आता पूर्णपणे हरले आहे, मला अजिबात गाताच येणार नाही, कारण तो कॉन्फिडन्स अरुंधतीमध्ये आता नसतोच. ती आता लगेच तेथून जाते. तेव्हा यशला खूप वाईट वाटतं. काही वेळानंतर इकडे किचनमध्ये अनघा, त्याचबरोबर कांचन आणि अरुंधती या तिघीही काम करत असतात. तेव्हा अरुंधती पुरण वाटत असते. तेव्हा आता कांचनची नुसती बडबड सुरू असते, अरुंधतीचं लक्षच नसतं तिच्याकडे. तेव्हा अनघा म्हणते, ताई आज तू मला पुरणपोळ्या बनवायला शिकव. अगं ईशा, अभि आणि यश ना तुझ्या पुरणपोळ्यांची खूप तारीफ करत असतात, अगदी खुसखुशीत, मुळे तूच आज मला बनवायला शिकव. पण अरुंधती काहीही कुणाला बोलत नसते, ती आपल्याच विश्वात रमलेली असते. मग तेवढ्यात तेथे आता विशाखा येते आणि पटकन अरुंधतीजवळ जात तिला मिठी मारते. ती म्हणते, आरू कशी आहेस तू? मला यायला जमलं नाही म्हणजे मी इथे नव्हतेच आणि तुझ्यासमोर यायची माझी हिंमतच नव्हती. अरुंधती म्हणते, काही हरकत नाही, आत्ता आलीस ना, ठीक आहे. त्यावेळी कांचन म्हणते, अरुंधती नीट खात पीत नाही, कुणाशी धड बोलत नाही, आता तूच समजाव तिला, म्हणजे तिच्यामध्ये थोडा तरी बदल होईल. त्यावेळी विशाखा म्हणते, अरुंधती तू काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्याबरोबर आहोत, अगं एकटी नाही आहेस असं म्हणून ती कांचनला म्हणते की तू बरं झालं हिला इथे घेऊन आलीस. ती म्हणते, आरू तुला बरं वाटेपर्यंत तू इथून कुठेही जायचं नाहीस. त्यानंतर अनघा तो विषय टाळते आणि म्हणते, विशाखा आत्या आता इथे राहण्याचा प्लॅन आहे ना तुमचा, की एक दिवसातच कलटी मारणार आहात? त्यावेळी विशाखा म्हणते, होळीसाठी थांबणार आहे मी, चालेल ना? तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, अगं चालेल काय, नक्कीच चालेल, हे घर तुझ्या आईवडिलांचं आहे आणि तुझा हक्क या घरावर आहेच. त्यावेळी विशाखा म्हणते, अगं संजना मी इथे हक्क दाखवायला आले नाहीये. त्यावेळी संजना हसते आणि म्हणते की बरं झालं विशाखा तू हक्क दाखवायला आली नाहीयेस, नाहीतर मानलेली नाती या घरावर वेटोळं घालून बसलेलीच आहेत. पुढे आता संजना नको ते बोलत असते आणि म्हणते, तुला असं माशीसारखं चिमटीत धरून फेकण्यात येईल आणि मानलेली नाती आहे ना तिला मलईसारखं असं वर झेललं जाईल, मग बघ तुझे काय हाल होतील ते. त्यावेळी विशाखा म्हणते, तू काय बोलतेस ना संजना, मला खरंच कळत नाहीये. तेव्हा संजना म्हणते, इमोशनल फुल होऊन कोणत्याही पेपरवर तू सही करू नकोस, एवढंच मला म्हणायचंय.
त्यानंतर कांचन आता संजनाला चांगलीच बजावते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव संजना, मी इथून पुढे तुझं बोलणं खपवून घेणार नाही. अगं गेल्या वेळी तू कशा प्रकारे घर नावावर करून घेतलं होतं, फ्रॉड केला होता हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा जुन्या गोष्टी उगाळूत कशाला बसता तुम्ही, असं संजना म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते, उगाळणार तर आहेच, कारण मला तुझ्यावर अजिबात भरोसा नाही आहे, असं म्हणून ती चांगलीच संजनाला सुनावते. मग नंतर आता अरुंधती म्हणते, आई मी वर जाते आणि पडते, माझं डोकं खूप दुखतंय. ठीक आहे असं कांचन म्हणते. संजना देखील आता चाललेली असताना कांचन म्हणते, थांब जरा संजना. अगं संजना, आज होळी आहे तुला माहीत आहे ना? संजना म्हणते, मी काय लहान आहे का माहीत नसायला? मग त्यावेळी आता पुरणपोळी तुला आवडते ना, होळीला पण पुरणपोळीचा नैवेद्य लागतो ते. तेव्हा संजना म्हणते, हो आई, मला पुरणपोळी खूप आवडते आणि होळीला पुरणपोळीचा नैवेद्य लागतो ते पण माहीत आहे. त्यावेळी कांचन हसते आणि म्हणते, ये ग बाई ये, मग मला पुरण वाटून दे चल पाहू, असं म्हणून ती आता संजनालाच ते पुरण वाटायला सांगते. संजना आता गुपचूप पुरण वाटायला घेते. मग पुढे आता कांचन म्हणते की आपल्याला 3 किलोच्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. संजना आश्चर्याने विचारते, एवढ्या का? तेव्हा ती म्हणते की अगं माझी मानलेली लेक आणि सख्खी लेकसुद्धा आली आहे ना म्हणून. त्यानंतर ती संजनाला बजावते की पुरण वाटून झाल्यानंतर सगळी भांडीकुंडी घासून व्यवस्थित पुसून ठेवायची, त्याशिवाय इथून हलायचं नाही. त्यावेळी आता अनघा आणि विशाखा संजनावर खूप हसत असतात, तर संजना रागातच त्यांच्याकडे पाहते. इकडे अरुंधती रूममध्ये बसलेली असते, तेव्हा अनघा आणि यश दोघेही तेथे येतात. ते दोघेही म्हणतात, आजी आणि सुधीर मामा आलाय. तेव्हा अरुंधती आता लगेच खाली जायला निघते. इकडे संजना आता विचारते, तुम्ही अरुंधतीला न्यायला इकडे आलात का? बरं झालं आला म्हणून, कारण तिची मनस्थिती खूप खचलेली आहे, ती पूर्णपणे खचून गेली आहे. त्यावेळी आता अनिरुद्ध रागातच संजनाकडे पाहू लागतो. मग आता विद्याताई म्हणतात, बरं झालं कांचनताई तुम्ही इकडे माझ्या आरूला घेऊन आलात, नाहीतर सुलेखाताईंनी तिला अशा परिस्थितीमध्ये घराबाहेर काढायला नको होतं. त्यातच अरुंधती आता तेथे येते, तेव्हा विद्याताई लगेच तिला मिठी मारतात आणि म्हणतात की बाळा तू कशी आहेस? अगं विचार करून करून डोळे किती खोल गेले आहेत. तेव्हा सुधीर आलाय बघ असं विद्याताई म्हणतात. तेव्हा सुधीर तू कसा आहेस असं आता अरुंधती विचारत असते. त्यावेळी तो म्हणतो, माझं जाऊ दे, अगं जेव्हा मला आशुतोष रावांबद्दल समजलं तेव्हा मी बाहेरगावी होतो, त्यामुळे येता आलं नाही. आरू म्हणते, ठीक आहे, निहीर कसा आहे? तेव्हा तो म्हणतो, निहीर पण बरा आहे. आप्पा विचारतात, तुझं काम वगैरे कसं चालू आहे सुधीर? आणि जावई बापूने तुला नोकरीला लावलं होतं, ती कंपनी बरी आहे ना? सुधीर म्हणतो, मी तो जॉब सोडला कारण आईच्या आजारपणात सारखं अपडाऊन करणं जमत नव्हतं आणि लांब होतं ना अंतर, त्यामुळे मी म्हणूनच जवळच्या कंपनीमध्ये जॉब शोधला.
पण आता ती कंपनी बंद पडली असं विद्याताई म्हणतात. तेव्हा कांचन डोक्यालाच हात लावते. तेव्हा अरुंधती म्हणते, तू सांगितलं नाहीस मग? तेव्हा विद्याताई म्हणतात, अगोदरच तू खूप भोगतीये, त्यात आमचं रडगाणं कुठे बाळा. आणि जेव्हा सांगायचं ठरवलं तेव्हा जावई बापूंचं हे असं झालं. तेव्हा अरुंधती म्हणते, तू भागवतोस कसं मग घर? तेव्हा मी मिळेल ते काम करतो आणि नोकरी पण शोधतोय. विद्याताई म्हणतात, तू या गोष्टींचं टेन्शन घेऊ नकोस आता. त्यावेळी सुधीर म्हणतो, मी तुला घरी न्यायला आलोय अरुंधती, आपण घरी गेल्यावर बोलू त्याविषयी, चल आता. तेव्हा कांचन म्हणते, विद्याताई प्लीज काही दिवस आम्हाला इथेच अरुंधतीला ठेवून घ्यायचं आहे, बिचारीची मनस्थिती ठीक होईल मग. त्यावेळी अरुंधतीला त्या विचारतात, तुला इथे राहायला चालणार आहे का? तेव्हा अरुंधती तिच्या मुलांकडे पाहते. तेव्हा ती सर्वजण होकारार्थी मान हलवतात. अरुंधतीकडून ते होकार मिळवूनच घेतात. विद्याताई म्हणतात, तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा ये घरी मग. अनिरुद्ध म्हणतो, जेव्हा तिला वाटेल ना तेव्हा मी तिला सोडेल घरी. आता संजनाचा जळफळाट होऊ लागतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध काही पैसे सुधीरला देतो. तेव्हा संजना बरोबर त्याचा तो डाव ओळखते की अरुंधतीच्या पैशांवर याचा डोळा आहे, म्हणून हा हिच्या घरच्यांचं पुढे पुढे करतो. नंतर आप्पा हे अनिरुद्धला म्हणतात की संजना तुझी वाट पाहते, तिच्याकडे जा, अरुंधतीचा आणि तुझा काही संबंध नाही आहे आता. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.